नमस्कार, आज आपण नाचणी सत्त्व बनवणार आहोत. त्याच्यासाठी अगोदर नाचणीला मोडं आणावं लागतील. तर खूपदा काय होतं की नाचणीला मोडं येत नाहीत, त्याच्यासाठी एक छोटीशी टिप्स आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकदम पौष्टिक असं हे पीठ आहे, तुम्ही बाळांसाठी किंवा मोठ्यांसाठी सुद्धा वापरू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक वाटी मी नाचणी घेतलेली आहे आणि ती चांगली स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची. एक 3 ते 4 वेळेस चांगली स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे. तर पहिल्यांदा थोडंसं काळं पाणी निघतं आणि काड्या काड्या अशा निघतात. तर त्या सर्व जाईपर्यंत किंवा काळं पाणी निघेपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे नंतर कचराही राहणार नाही आणि आपण ह्याला राळून घेणार आहोत. तर राळायचं कसं की पाणी थोडंसं वतायचं आणि दुसरं एक पातेलं घ्यायचं. तर इथे मी पुढे दाखवणार आहे. तर ते पातेलं असं हलवत हलवत ते त्याच्यात टाकायचं आहे आणि जेवढं सगळं पाणी खालच्या पातेल्यात पडले त्यातलंच वरच्या पातेल्यात टाकून अजून ते राळून घ्यायचं आहे. तर हे कशासाठी, तर ह्याच्यात थोडंसं हे वाळूचे कण असतात किंवा खडेही असतात, तर ते सर्व निघतात. तर इथे मी थोडंसं कोमट पाणी वापरले, ही टिप्स आहे. तर थोडीशी थंडी आहे त्याच्यामुळे कोमट पाणी टाकले आणि लवकर नाचणी भिजावी याच्यासाठी. तर ह्याला चांगले स्वेटर घालून घेते, म्हणजेच टावेलानं गुंडाळून घेते. याच्यामुळे काय होतं की नाचणी चांगली गरमीने भिजली ही जाते. आणि दुसऱ्या दिवशी याला थोडंसं फेस येते पाण्याला आणि दररोज तर 3 दिवस ही प्रोसेस आपल्याला पाणी बदलायचं आहे आणि 3 दिवसानंतर आपल्याला एका कपड्यात, सुती कपड्यात बांधून ठेवायचं आहे. तर खाली मी एक भांडं घेतले, त्याच्यावर चाळणी ठेवली आणि एक सुती कपडा घेतला आहे. आपण जी 3 दिवस भिजत घातलेली नाचणी आहे ती सुती कपड्यात चांगली बांधून ठेवायची आणि त्याच्यावर एक पातेलं झाकूया, कारण मध्ये गरमी तयार होते आणि याला मोडं यायला लवकर वेळ म्हणजे जास्त वेळ जात नाही, लवकर होते. तर 2 दिवसानंतर आपण बघूया काय झाले. तर हे बघा मस्त अशी मोडं आलेली आहेत. तर आधीमध्ये ना मी बघितलं नाही काय झालं ते, तर डायरेक्ट 2 दिवसानंतर बघितले. जर खूप छोटी आली असती तर अजून एक दिवस ठेवा आणि नंतर अजून मोडं मस्त येतात. आणि खाली पाणी असं लालवट लालवट बघा निघाले, याच्यासाठीच मी खाली पातेलं आणि वर एक पातेलं असं झाकलं होतं. तर मस्त अशी मोडे आलेले आहेत. त्याला आपण याचा गट्टू पूर्ण मोकळे करून वाळत घालूया. तर उन्हा चांगलं कडकडीत असेल तर एकदम 2 दिवस हे मोडं पातळ कापडावर सुद्धा वाळत घालू शकता. तर इथे मी प्लेटातच त्याच्यातच ठेवले, कारण थोडंसं गच्चीवर <clears throat> धुरळाही उडतो त्याच्यामुळे मी आणि कबुतरे याचं पक्ष्यांचं सुद्धा प्रमाण जास्त असल्यामुळे मी प्लेटात त्याच्यात ताटातच वाळू घातलेला. तर इथे मी चांगलं कडकडीत वाळल्यानंतरच मिक्सरमध्ये हे पीठ वाटून घेतलेलं. पण पीठ वाटल्यानंतर सुद्धा थोडंसं मोटाड असतंच, त्याच्यामुळे मी ही सुजीची चाळणी असते बघा, त्याच्यानं आपण हे चाळून घेऊया. तर दुसरं एक असतं की आपण म्हणजे दुसरं काय करू शकता की जे सुती कपडा असतो त्याने सुद्धा सुती कपडा टाईट करून त्याच्यावर हाताने फिरवून हे पीठ बारीक करून घेऊ शकता. आता तेवढा वेळ नव्हता म्हणून मी ते सुजेच्या चाळणीने एकदम बारीक निघालं होतं आणि जे मोठं मोठं निघालेलं ते पिठात मी टाकून दिलेलं, म्हणजे आपल्याला भाकरी करायला बरं पडतं. तर हे असं एकदम सत्व भारी म्हणजे पीठ नाचणीचं झालतं मस्त असं. आता हे मी माझ्या मुलासाठी केलं होतं, कारण लहान आहे मुलगा आणि त्याच्यासाठी हे पौष्टिक एकदम उपयोगी. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा करू शकता प्लीज.